गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्व? मस्त आहे ना? मस्तच राहिलं पाहिजे. माझ्या आवाजावरनं तुम्हाला समजतं मी अजून बरी नाही आहे. या चहा प्यायला माझी मम्मी सकाळी सकाळी चहा ठेवते. ती माझी आहो तांदूळ बघत होते की हा तांदूळ एवढ्या लोकांना कसं पुरणार. म्हटलं आहो थांबा, आपण काढतोय हळूहळू. ते म्हणे ठीक आहे. मग ते म्हणे मी करू का? म्हटलं काहीच करू नका, तुम्ही आधी चहा घ्या. मम्मी पण बोलली आहो जावई बापू तुम्ही आधी चहा घ्या, मी चहा ठेवते. मग ते म्हणे ठीक आहे, कारण माझ्या आहोंना चहा अजिबात आवडत नाही, ते कमी पिता. हे बघा माझा अवतार कसा आहे, कारण मला अजिबात बरं वाटत नव्हतं.
नाही, आधी ना देवारा घ्यायचा, थांबा.
नाही, ते बरोबर करते मी, थांब.
चला.
अगं म्हणजे ही सकाळची टाईम आणि नंतर मग एंट्री करता येईल.
अगं ते ओ ओ माझे
तुम्ही माझा अवतार बघितलाच असणार, हो की नाही?
एंट्री नीलम ताई घ्या. नीलम ताई इकडे बघ.
माझ्या मेवणीची सकाळपासून जोरदार तयारी चालू आहे, बारक्या मेवणीची आणि मोठ्या मेवणीची, दोघांची काय.
हा आमचा शिवांश. रॉकी पण दाखवा.
माझी बायको येडी ब- येडी बायको सकाळ धरून कान धरून बसली आहे.
आणि तुम्ही ते बघू शकता मम्मीने कसं कुरड्या पापड तळायचं घेतलेलं आहे. याच्यामध्ये पप्पा पण आम्हाला मदत करताय, माझी बहीण, सर्वात मोठी व्यक्ती म्हणजे आमचा रॉकी पण आम्हाला मदत करतोय. हे बघा आमचा रॉकी. बाहेर माझी बहीण एक धुणं धुती, एक सर्वांना पाणी तापवून देत देत आहे. खूप छान चालू होते. इकडे बा ब्राह्मण काका ते आले होते. आणि हा माझा हर्षू खूप गोड दिसत होता. त्याला ते कपडे टोचत होते, मग त्याचं रडत होता. मम्मी म्हणे जाऊ दे म्हणे, काढून टाक. आणि ही बघा रांगोळी काढली. आणि हे आमचं घरात घर कसं म्हणजे सर्व वस्तू बाहेर काढलं होतं, कारण रूम छोटा होता, म्हणजे हॉल छोटा आहे. त्याच्यामध्ये इकडं पूजा मांडण्याचा कार्यक्रम चालू होता. तुम्ही बघू शकता खूप छान पूजा मांडली होती या काकाने, मला खूप आवडलं. घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण दिसत होतं. छान सर्वजण आनंदी होते, आनंदी आनंद फिरत होता चहूकडे. पूजा कशी मांडता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. त्यांना काय काय सामान लागत होतं त्यांनी ते सर्व घेतलेलं होतं. इथं डाळी किती प्रकारच्या आहेत तुम्ही ते बघू शकता. म्हणजे कडधान्य, पाण्याची बकेट पण भरून दिली होती, त्यांना पाणी लागत होतं ते सर्व दिलं होतं. हळूहळू पाहुणे यायला पण सुरुवात झाली होती. आमचं पण काम बरंचसं आटपून गेलेलं होतं. सांगायचं तात्पर्य झालं की ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कार्यक्रम असतो किंवा लग्न कार्य काही असलं, फंक्शन, छोटं मोठं बड्डे बिड्डे जे काही पूजेचा कार्यक्रम, त्याच वेळेस सर्वजण एकत्र येतात. आणि तसं आत्ता पण तेच झालेलं आहे. पूजाचा कार्यक्रम होता म्हणून सर्वजण एकत्र आलेले होते. खूप छान वातावरण होतं. काकून ते काका, माझे आहो, माझ्या बहिणी, माझा भाऊ, ते सर्व सर्व इथं डब्बा घेतला होता ते महाकाल करण्यासाठी. ते तुम्हाला म्हणजे पुढे बघायला भेटेलच की महाकाल कसा केलेला आहे ते. आणि याच्यामध्ये लुडबुड सर्वात जास्त माझ्या बाबूची चालू होती. कुठून जायचं, काय करायचं, काय वस्तू ओढायच्या सर्व करत होते. पण तरी पण आम्ही शिवांशला मागे घेत होतो, पण तर कुठे ना कुठे तो येतच होता. आत्ता पुढे बघा तुम्ही की महाकाल कसा तयार झालेला आहे, मला नक्की सांगा.
आणि पूजा मांडून झाल्यानंतर.
तर सर्व आले, सर्व समोर बसले, सर्वांच्या तयारी पण झाल्या होत्या. ब्राह्मण काका ते, माझे काका, माझ्या काकून ते सर्व आले. ते इकडे बाजूला म म्हणजे तो प्रसाद असतो ना चुरम्याचा, लाडूंचा, तो पण बनवलेला होता. हे बघू शकता माझे काका ते, माझं बाळ, माझ्या बहिणीची मुलं, मी, माझी बहिणी, काकून ते सर्व आले होते. आणि इथे बघा माझे मम्मी पप्पा किती छान दिसतात.
कुरु प्रजाभ्यो भयं शान्तिर्भवतु. परंतु
बघू शकता इथे थोडी मजाक मस्ती पण चालू होते, थोडं हसी मजाक पूजा करताना. मम्मीला म्हणे तुम्ही इकडून बसा, पप्पांना म्हणे तुम्ही तिकडनं बसा, असं पण छानपैकी चालू होतं. तो कार्यक्रम बघून मम्मी पप्पांच्या चेहऱ्यावरती स्माईल बघून थोडा आनंद वातावरण होतं, मस्त वाटतं ना. जास्त आनंद हे बघायला वाटतं की आपल्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावरती आनंद येतोय, कोण स्माईल करतंय, हे बघण्याची मजाच जरी वेगळी थोडी वेगळी असते, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं मला ते पण तुम्ही सांगा.
देवी लोकने कंगणा सर्वांगे हरिचंदनं तुल्यतां कंठे च मुक्तावली गोपास्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. सुवर्ण सुवर्ण संपदा तिथी कर्ण मुहूर्त नक्षत्र पातु दक्षिणा तिथी कर्ण मुहूर्त नक्षत्र तिथी कर्ण सुमुहूर्त नक्षत्र दुर्गा पाठ प्रीतम श्री देवा प्रीतम प्रीतम अरुंधती एकपत्न्या प्रीतम विष्णु देवा प्रीतम क्रिया सुवर्ण सुवर्ण संपदा तिथी कर्ण मुहूर्त नक्षत्र पातु दक्षिणा तिथी कर्ण मुहूर्त नक्षत्र तिथी कर्ण सुमुहूर्त नक्षत्र दुर्गा पाठ प्रीतम श्री देवा प्रीतम प्रीतम अरुंधती एकपत्न्या प्रीतम विष्णु देवा प्रीतम
इकडे देवाचा अभिषेक चालू होता आणि अभिषेकसाठी माझी खूप धावपळ चालू होती, पण काय करणार, थोडं सामान राहिलं होतं आणि ते सामान घ्यायला मला आणि माझ्या आहोंना बाहेर जायचं होतं. आम्ही अभिष अभिषेकसाठी उपस्थित नव्हतो. हे बघून थोडं डोळ्यात पाणी पण आलं होतं, म्हटलं जाऊ द्या. पण हां, महाप्रसादासाठी आम्हाला तेवढं भाग्य भेटलं की आम्ही दोघंजणं तिथे होतो, हेच खूप आनंदाची गोष्ट होती आमच्यासाठी. भले आम्ही अभिषेकसाठी उपस्थित नव्हतो, पण मम्मी पप्पांना दुसऱ्या कामांसाठी मदत करण्या करण्यामध्ये नक्की आम्ही प्रत्येक ठिकाणी उभे आहे, राहणार.
होते. राणीची त्यावर दृष्टी पडली. काय आश्चर्य त्या तर काय आश्चर्य, त्या घागरीमधील सर्व तेल क्षणार्धात नाहीसे झाले. त्यामुळे चिडलेल्या तेलाने त्याच औषणी राणीला घरा घरातून हकलून दिले. निराधार झालेली ती राणी एका नदीपाशी गेली. त्या नदीला पुष्कळ पाणी होते.
इकडे छान माझी बहीण कथा वाचत होती, तुम्ही बघू शकता. सर्वजण हात जोडून ते ऐकताय तुम्ही. आणि मला पण असं खूप छान वाटलं की आम्ही इतके भाग्यवान की आम्हाला ती कथा ऐकायला भेटली. कारण ती का वाचत होती का मम्मी बोलली की तू वाच म्हणे, मग ते म्हणे ठीक आहे, मग ती म्हणे मी वाचते. मग हे बघा तुम्ही बघू शकता सर्वजण हात जोडून सर्वांचं लक्ष मन सर्व म्हणजे सर्व देवाच्याच ह्याच्यामध्ये रमलेलं होतं. आणि हे बघून खूप आनंद वाटत होता. जसं घरामध्ये आनंद वातावरण असलं का आपलं मन पण छान लागतं ना. इकडे माझं छोटंसं बाळ त्याच्या आजी आजोबाबरोबर खेळत होतं. तो मम्मी पप्पांना अजिबात सोडत नाही, पूजा करताना तर अजिबात सोडत नव्हता. पप्पांची टोपी काढणं हे काढणं ते तुम्ही बघू शकता किती त्रास देत होता, तरी पण पप्पांना त्याने सोडलं नाही. पप्पा पण त्याच्यावर अजिबात चिडत नाही. खूप घेण्याचा प्रयत्न करत होते तर ते येत नव्हता. मी यांना म्हटलं अहो घ्या ना त्याला, ते म्हणे जाऊ दे म्हणे. तुम्ही बघू शकता इथं पप्पांची मम्मीची पूजा चालू आहे देवाची. मला असं म्हणजे तुम्हाला सर्वांना दाखवायचा हाच उद्देश होता की आपण जेवढं देवाचं करू देव पण आपल्याला तेवढंच देणार. आणि माझ्यापेक्षा तुम्ही सर्वजण खूप हुशार आहात, हो की नाही? म्हणून प्लीज सर्वांवरती महाकालची किंवा महाकालचा आशीर्वाद सर्वांवरती राहावं हीच माझी इच्छा आहे.
करा चौकोन.
छोटा करायचा असतो.
हा, असं बस.
काय हरकत नाही, द्या पाणी फिरवून द्या.
तो असंही करा पाणी असं, हा असं भरी, हा असं भरलेलं म्हणतात त्याला.
भरीव भरीव. हा बस, गोल नका करू फक्त, बस.
हा
ते पाणी फिरवून द्या.
आता गोल टाकतो.
हो आजी, भरतोय भरतोय.
भरलंय भरलं.
हो हो.
करा नमस्कार. ओम प्राणाय स्वम अपानाय स्व व्यानाय स्व उदानाय स्व समय ब्रह्मणे नमः विष्णवे नमः उमामहेश्वराय नमः. घ्या हातामध्ये अक्षदा. मना यांतु देव गणा सर्वे शाहा प्राप्ते इष्ट.
यांतु देव गणा सर्वे शाह प्राप्ते इष्ट
तुमच्या मनातल्या ज्या सगळ्या इच्छा आहेत त्या इष्ट कामना सिद्धार्थ पुनरा गमनांच इष्ट कामना सिद्धार्थम.
इष्ट कामना सिद्धार्थ पुनरा
स्वस्ति न इंद्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः
पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। यावत् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वरा यावत्
यावत् भागीरथी गंगा
मोठा रुमाल तिला द्यायला पाहिजे होता.
प्रकाशते भानु तावत् तं विजयी भव, आयुष्यवान भव.
तत्त्वं भव.
बरोबर.
आतल्या खोलीत घ्या, आतल्या खोलीत घ्या. अखंड सौभाग्यवती भव, इच्छित कामना सफला संतु.
मम्मी पप्पांना उठा उभं राहायचं होतं, म्हणजे सरांचे आशीर्वाद घ्यायचे होते. इथं तो अजिबात ऐकत नव्हता, पण मी श्रद्धेला पाठवलं, माझी बहीण आहे ती, तिने त्याला घेतलं तरी तो रडत होता, त्याचा काही आवाज कमी होत नव्हता. म्हटलं थांब, मम्मीची आणि पप्पांची पूजा म्हणजे माझ्या मम्मी पप्पांची त्याची आजी आजोबांची पूजा झाल्यानंतर मी तुला त्यांच्याकडे देते.
हा, पण त्याच्यात काय होईल आता, त्याच्यात ते डब्यात बाजूला ठेवा, झाकून ठेवा फक्त बस.
तुम्ही बघू शकता खूप छान, मला तर इतका आनंद झाला. मी पूजाला उपस्थित होते तर तुम्हाला किती आनंद होणार बघायला, हे तुम्ही नक्की बघा.
तुम्ही घ्या तेव्हा व्यवस्थित घ्या.
मी हा ब्लॉग आज टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा, हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार करा, भटजींना प्रसाद द्या.
प्लीज बघा, रिक्वेस्ट करते, मला खूप आनंद. आणि इथं तुम्ही बघू, इथं संपूर्ण पूजा बघा, ही संपूर्ण पूजा मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता ना. आत्ता ते सोळा जोड्या ब-, बसवता ना जेवायला, इथे आता जेवायला बसलेलं होतं बघा. म्हणजे कसं पावसाचं वातावरण होतं, मग बाहेर काही बस जेवायला बसवलं नाही, आणि त्याच वातावरणामध्ये ऊन पण होतं. इथं मी, माझे आहो, माझे काकून ते पूजाला म्हणजे पूजा झाली आणि जेवणाला बसलं. आमची पूजा बाकी होती, म्हणजे दोघांनी पूजा केली होती, पण तिघां मिळून, म्हणजे मी, माझे आहो आणि आमचं बाळ सायंकाळी पूजा करायला बसलो होतं. तरी सहा साडेसहा वाजले असेल त्या दरम्यान आम्ही पूजा करायला बसलो होतो. म्हणजे घरातले सर्वजण थकलेले होते, तरी म्हणजे प्रसाद घ्यायला थोडे थोडे कोणी ना कोणी चालू होतं. मग हे म्हणे चल म्हणे आपण पूजा करून घेऊ. आणि आमचा शिवांश बघा किती त्रास देतो, त्यांनी ते कपडे डायरेक्ट काढून टाकले, साधे सिंपल कपडे घातले कॉटनचे. माझ्या आहोंना जायचं होतं आज, आम्हाला त्यांची पॅकिंग करायची होती. तुम्ही बघा, आणि इकडे माझं बाळ खूप छान गोड खेळतंय. असा गेला आज आजचा आमचा दिवस. प्लीज माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला नक्की विसरू नका. Okay, bye.